हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला कोलंबीचं कालवण कसं बनवायचं याची रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि मला हंड्रेड पर्सेंट विश्वास आहे तुम्ही अशा प्रकारे कोलंबीचं कालवण आजपर्यंत बनवलं नसेल. तर चला पाहूया कोलंबीचं कालवण बनवायला काय काय साहित्य लागतं ते. मी इथे घेतली आहे फ्रेश कोलंबी. त्यानंतर मी इथे घेतले आहे कोथिंबीर, लसूण, मिरची आणि आले. या सर्वांची मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. यांनी मी यांचं वाटण वाटून घेणार आहे. यानंतर पाहूया की आपल्याला मसाले कोणते कोणते लागतील ते. मसाल्यांमध्ये मी घेतले दोन चम्मच गरम मसाला, एक चम्मच धनाजिरा पावडर, एक चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चम्मच मिक्स मसाला आणि अर्धा चम्मच हळद. यानंतर मी घेतले चवीपुरतं मीठ. तुम्ही मिठाचं प्रमाण हे कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करा. त्यानंतर तीन मोठे चम्मच मी तेल घेतलंय. एक टोमॅटो कापून घेतलाय मी. त्यानंतर मी कोथिंबीर, मिरची, आले आणि लसूण यांची पेस्ट करून घेतली आहे. आता मी इथे कढई घेतली आहे आणि कढईमध्ये मी तेल घालत आहे. तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत तेलात. त्यानंतर यामध्ये घालणार आहे मी कोलंबी. कोलंबी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कोलंबी चांगली फ्राय होईल अशा प्रकारे तेलामध्ये परतायची आहे. साधारण पाच मिनिटं अशा प्रकारे कोलंबी फ्राय करायची आहे. घाई करू नका, हळूहळू कोलंबी फ्राय करा. मसाल्यांमध्ये ती चांगली मिक्स झाली पाहिजे. कोलंबी चांगल्या प्रकारे फ्राय झालेली आहे. आता मी यामध्ये मगाशी जे आपण हिरवं वाटण बनवलेलं आहे ते घालणार आहे. वाटण घालून कोलंबी यामध्ये चांगल्या प्रकारे परतायची आहे. जे वाटण आहे ते कोलंबीमध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. यामध्ये आपण अद्रक लसूण टाकलं होतं, म्हणजे आलं लसूण टाकलं होतं, त्यामुळे पाच मिनटं तरी या कोलंबीला चांगलं परतायचं आहे. पहा, अशा प्रकारे मग तुमचं वाटण आणि कोलंबी तयार होईल. आता मी यामध्ये पाणी घालणार आहे. मी जी मागाशी वाटणाला वाटी घेतली होती ना, त्याच वाटीने मी इथे पाणी घालणार आहे. टोटल मी चार वाट्या पाणी घालणार आहे.
त्यानंतर यामध्ये मी मीठ घालत आहे आणि आता सर्व मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला या कढईवर झाकण द्यायचं आहे आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं ही कोलंबी शिजवून द्यायची आहे. पंधरा मिनटं झाल्यावर यामध्ये कापलेला टोमॅटो घालायचा आहे आणि अजून पंधरा मिनटं ही कोलंबी शिजवून द्यायची आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण पाहूया की आपली कोलंबी शिजलेली आहे का. आपली कोलंबी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. आता मी गॅस बंद करणार आहे आणि एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवणार आहे की हे कालवण कसं तयार झालेलं आहे. पहा फ्रेंड्स, आपलं जे कालवण आहे ते किती छान तयार झालेलं आहे आणि या कालवणाला किती सुंदर रंग आलेला आहे. तुम्ही कालवणाची जाडी बघू शकता, ग्रेव्हीची थिकनेस बघू शकता, किती परफेक्ट थिकनेस आहे आणि आपली जी कोलंबी आहे ती पण छान शिजलेली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे फ्रेंड्स, तुमचे रिलेटिव्स यांच्यासोबत माझी ही रेसिपी, माझा हा व्हिडिओ शेअर करा
आणि जाताना माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.